PN junction, आधुनिक इलेक्ट्रॉनिक्सचा अगदी आत्मा. पण हे नक्की काम कसं करतं? आज आपण जरा आत डोकावून बघूया आणि समजून घेऊया की हे जंक्शन एका स्थिर संतुलित अवस्थेत पोहोचतं तरी कसं?
कल्पना करा, एका बाजूला आहे इलेक्ट्रॉनचा अक्षरशः पूर आणि दुसऱ्या बाजूला आहेत होल्स, म्हणजे त्या इलेक्ट्रॉन्सना सामावून घ्यायला तयार असलेल्या रिकाम्या जागा. मग जेव्हा हे दोघे एकत्र येतात, तेव्हा सगळं एकदम शांत का होतं? हा प्रवाह थांबतो कसा? काहीतरी तर नक्कीच आहे जे त्यांना अडवतंय. चला तर हेच रहस्य आज उलगडूया.
ठीक आहे, तर ह्या कथेच्या दोन मुख्य खेळाडूंना भेटूया. हे दोन खास प्रकारचे सेमीकंडक्टर मटेरियल्स आहेत, जे या सगळ्या प्रोसेसचे केंद्रबिंदू आहेत.
तर बघा, आपल्याकडे आहेत दोन टीम्स. एकीकडे आहे पी टाईप मटेरियल. इथे पॉझिटिव्ह चार्ज असलेले होल्स, म्हणजे सोप्या भाषेत रिकाम्या जागांची संख्या खूप जास्त आहे. आणि दुसरीकडे आहे एन टाईप मटेरियल. इथे नेगेटिव्ह चार्ज असलेल्या इलेक्ट्रॉन्सची गर्दी आहे. हा जो फंडामेंटल डिफरन्स आहे ना, तोच पुढे होणाऱ्या सगळ्या ॲक्शनचं कारण आहे.
आणि आता खरी गंमत सुरू होते. बघा, निसर्गाचा नियम आहे, त्याला इम्बॅलन्स आवडत नाही. त्यामुळे ज्या क्षणी हे दोन मटेरियल्स एकत्र येतात, एक नैसर्गिक धावपळ सुरू होते. हे चार्ज कॅरियर्स अक्षरशः एकमेकांकडे खेचले जातात.
या प्रोसेसला म्हणतात डिफ्युजन. हा खूप साधा सोपा नैसर्गिक नियम आहे. जिथे जास्त गर्दी आहे, तिथून गोष्टी कमी गर्दीच्या ठिकाणी जातात. समजा आपण खोलीच्या एका कोपऱ्यात परफ्यूम स्प्रे केला, त्याचा सुगंध जसा सगळीकडे पसरतो ना, अगदी तसंच काहीसं इथे घडतं.
एन साईडचे हे भरपूर इलेक्ट्रॉन्स ते जंक्शन ओलांडून पी साईडमधल्या त्या रिकाम्या जागा, म्हणजे होल्स भरण्यासाठी अक्षरशः धाव घेतात. आणि जेव्हा एक इलेक्ट्रॉन एका होलमध्ये जाऊन बसतो, तेव्हा ते दोघी एकमेकांना न्यूट्रलाइज करतात. त्यांचा चार्ज नाहीसा होतो. ह्या प्रक्रियेलाच रिकॉम्बिनेशन असं म्हणतात.
पण या सुरुवातीच्या धावपळीचा एक अनपेक्षित आणि खूप पॉवरफुल परिणाम होतो. एक अशी गोष्ट घडते जी अख्खा खेळच बदलून टाकते आणि त्या सुरुवातीच्या गोंधळाला थांबवते.
इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट होते. जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन एन साईड सोडून जातो ना, तेव्हा तो मागे एक स्थिर पॉझिटिव्ह चार्ज सोडून जातो, म्हणजे असा चार्ज जो जागेवरून हलू शकत नाही. आणि दुसरीकडे पी साईडमध्ये जिथे तो होल भरतो, तिथे एक स्थिर नेगेटिव्ह चार्ज तयार होतो. हे असं आहे जसं की सीमेवर दोन्ही बाजूंना काही सैनिक पहारा देण्यासाठी उभे आहेत आणि ते आपली जागा सोडू शकत नाहीत.
हे जे स्थिर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्स आहेत, ते जंक्शनच्या दोन्ही बाजूंना एक प्रकारची भिंतच तयार करतात. या भिंतीलाच डिप्लीशन झोन असं म्हणतात.
आणि महत्वाचं म्हणजे या क्षेत्रात एक खूप पॉवरफुल इंटरनल इलेक्ट्रिक फील्ड तयार होतं. हाच तो आपला अदृश्य अडथळा, अ बॅरियर. आणि हेच इलेक्ट्रिक फील्ड हेच त्या सुरुवातीच्या धावपळीला ब्रेक लावतं. हे एका इनव्हिजिबल वॉलसारखं काम करतं. गंमत बघा, ज्या डिफ्युजनमुळे हे फील्ड तयार झालं, आता तेच फील्ड त्या डिफ्युजनला विरोध करतंय. ते इलेक्ट्रॉन्स आणि होल्सना अक्षरशः मागे ढकलतंय. जणू काही म्हणतंय, थांबा, पुढे जायचं नाही. आणि मग इथे एक डायनामिक स्टँड ऑफ सुरू होतो. दोन विरुद्ध शक्ती एकमेकांसमोर उभ्या ठाकतात आणि त्यातून एक जबरदस्त संतुलन म्हणजे इक्विलिब्रियम तयार होतं. तर आपल्याकडे आता दोन करंट्स आहेत जे एकमेकांच्या विरोधात काम करत आहेत. पहिला आहे डिफ्युजन करंट. हा कॉन्सन्ट्रेशनच्या फरकामुळे होतो आणि मेजॉरिटी कॅरियर्सना जंक्शनच्या पलीकडे ढकलतो. आणि दुसरा आहे ड्रिफ्ट करंट. हा त्या तयार झालेल्या इलेक्ट्रिक फील्डमुळे होतो आणि तो या मेजॉरिटी कॅरियर्सना जंक्शनपासून दूर म्हणजे मागे ढकलतो. सो एक फोर्स पुढे ढकलतोय तर दुसरा फोर्स त्याला मागे खेचतोय.
आणि फिजिक्सचा नियम इथे अगदीच स्पष्ट आहे. जोपर्यंत आपण बाहेरून कोणताही व्होल्टेज लावत नाही, म्हणजे थर्मल इक्विलिब्रियममध्ये, या दोन्ही विरुद्ध शक्ती एकमेकांना परफेक्टली बॅलन्स करतात. पुढे ढकलणारा डिफ्युजन करंट आणि मागे खेचणारा ड्रिफ्ट करंट हे दोन्ही तंतोतंत समान होतात.
आणि मग याचा अंतिम परिणाम काय? शून्य. A big zero. जंक्शनमधून वाहणारा नेट करंट शून्य होतो. तो संघर्ष थांबतो आणि एक शांत, स्थिर अशी इक्विलिब्रियमची अवस्था निर्माण होते.
चला, आता हेच इक्विलिब्रियम, ह्याच स्थितीला एका वेगळ्या अँगलने बघूया, एनर्जी बँड्सच्या दृष्टिकोनातून.
हे समजायला खूप सोपं आहे. कल्पना करा की दोन पाण्याच्या टाक्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. पाणी तोपर्यंत वाहत राहील जोपर्यंत दोन्हीकडची लेवल समान होत नाही, बरोबर? अगदी तसंच इथे चार्ज तोपर्यंत वाहतो जोपर्यंत दोन्ही बाजूंची फर्मी लेवल नावाची एनर्जी लेवल एका सरळ रेषेत येत नाही.
आणि ही फर्मी लेवल समान करण्याच्या नादात काय होतं, तर एन टाईप मटेरियलचे एनर्जी बँड्स थोडे खाली सरकतात. यालाच बँड बेंडिंग म्हणतात. आणि ह्या वाकलेल्या रचनेमुळेच जंक्शनवर एक एनर्जी बॅरियर तयार होतो. हा ऊर्जेचा अडथळाच त्या कॅरियर्सना जंक्शन ओलांडण्यापासून थांबवतो.
आणि यातली खरी गंमत हीच आहे की हा एनर्जी बॅरियर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपण आधी बघितलेल्या पोटेन्शियल बॅरियरकडेच बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. दोन्ही गोष्टी एकाच फिनॉमेनाचं वर्णन करतात, एक असा स्थिर अडथळा जो करंटला वाहू देत नाही.
तर आता आपल्याला हे कळलंय की हे PN junction स्वतःला एका परफेक्ट स्टँड ऑफमध्ये, एका बंद अवस्थेत कसं लॉक करतं. मग प्रश्न हा येतो की आपण यातून करंट कसा काय वाहू देणार? जर हा अडथळा इतका मजबूत आहे, तर मग डायोड्स आणि ट्रान्झिस्टर्स काम कसे करतात? काय होईल जर आपण एका बाजूला थोडा धक्का दिला तर, म्हणजे बाहेरून व्होल्टेज लावला तर? पण ती गोष्ट आपण पुढच्या भागात बघूया.